वाचनउपक्रम गोष्ट क्रमांक 15. गोष्टीचे नाव आहे
सरबत. एके दिवशी तोसिया आणि मिलीने सरबत बनविला. दोघांनी पाण्यात लाल लाल सरबत मिसळले. सरबतामध्ये साखर पण घातली. त्यामध्ये भरपूर बर्फ टाकला. तोसिया आणि मिली सरबत प्यायला बसल्या. त्या सरबत पिता पिता गप्पा मारू लागल्या. तोसिया हातावारे करून बोलत होती. तिचा हात लागून सरबत सांडले. मिलीने तोसियाला आपले अर्धे सरबत दिले. दोघी पुन्हा सरबत पिऊ लागल्या. तोसियाचे लक्ष सांडलेल्या सरबताकडे गेले. तिला सांडलेले सरबत ढगासारखे दिसले. तोसियाने त्या सरबतामध्ये बोट फिरवून मासा बनविला. तिने माशाची शेपूटही बनविली. मिलीने सांडलेल्या सरबतापासून फूल बनविले. फुलाच्या खाली दोन पाने सुद्धा काढली. तोसियाने फूल पुसून सूर्य बनविला. तोसियाने सूर्याची लांबच लांब किरणे काढली. नंतर तोसियाने एक होडी बनविली. तिने होडीवर एक झेंडा काढला. मिलीने त्या झेंड्यातून एक पतंग बनविला. तोसियाने पतंगाचा लांब दोरी बनवली. ती पतंगाची दोरी खोलीभर ओढत राहिली. मिली तिच्या मागे मागे चालत होती. तोसिया म्हणाली, आपण ममताला बोलावून आणू. तिला हे सर्व दाखवू. तोसिया आणि मिली ममताला घेऊन परतल्या. सरबताचा दोरा, सरबताची पतंग आणि दोरी तर गायबच होती. त्यांनी पाहिले की मुनमुनने सर्व सरबत फस्त केले होते. तोसिया आणि मिली जोरजोरात हसू लागले.
धन्यवाद.